ज्याला शेतकरी बांधव आमचे मवा असं म्हणतात, पण ॲक्च्युली त्याचा खरा शब्दप्रयोग मराठी तो म्हणजे फुलकिडे, त्याला इंग्रजी शब्दप्रयोग आहे थ्रिप्स. परंतु ज्यावेळेस आपण शेतकरी बांधवांकडे तुमच्या कांद्यावरती फुलकिडे पडले का असा शब्दप्रयोग ज्यावेळेस करू त्यावेळेस बरेचसे शेतकरी एक प्रश्नांकित चेहऱ्याने आपल्याकडे बघतात. आणि मग ह्या आंबवणीवर कांदे येण्याच्या अगोदर आपण कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करायची का तणनाशकाची फवारणी अगोदर करायची, ह्या दुविधा मनस्थितीमध्ये बरेचसे शेतकरी पण आहे. 50 दिवसामध्ये पिकाची पूर्णतः शाखेय वाढ करून घेणे, पातीची संख्या वाढवणे, मान जाड करणे, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये रोग कीड थांबवणे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय येतो. 150 ते 200 लिटर पाण्याच्या माध्यमातून ती त्या पिकावरती त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. 05234 असेल, 06020 असेल, ह्या विद्राव्य खताचा वापर आपल्याला त्याबरोबर करायचा नाही. ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. प्रोपिनोफॉस किंवा प्रोपिनोसायपर हे कीटकनाशक वापरताना आपल्याला घ्यावायचं आहे. एक जोड मी आपणास सांगतो, 200 लिटर पाण्यासाठी प्रोपिनोसायपर असेल तर ते 300 ते 400 ml आपणास घ्यावायचं आहे. त्याच्या जोडीला आपण मिराडोर घेऊ शकता. सर्व शेतकरी बांधवांचे Maungiri Krushi deepak Kopargaon आपल्या ह्या संस्थेमार्फत हार्दिक स्वागत आम्ही करतो. तसेच 9,500 सबस्क्रायबरचा आकडा आपण जवळजवळ पार केलेला आहे आणि निश्चितच एक आव्हानात्मक 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेसे एक 400-500 सबस्क्रायबर आपल्याला हवे आहेत. जे शेतकरी आपले हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी निश्चितच आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं आणि पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली जी सविस्तर थ्रिप्स या किडीबद्दल, फुलकिडे ह्या किडीबद्दल जी चर्चा आपण करणार आहोत कांद्याच्या संदर्भात, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आपण आपल्या स्टेटसला ठेवावा. तसेच गावातील जे शेतकरी बांधवांचे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ सेंड करावा, जेणेकरून हा शेतीविषयक जी चर्चा आहे, शेतीचा हा सत्संग आहे, हा सत्संग, ही चर्चा, कृषीचा जागर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमची एक प्रामाणिक इच्छा राहील. तसेच रात्रीचे 10:30 वाजलेले आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याचा आग्रह अक्षय गोडसे साहेब आणि दिवटे साहेब यांनी धरला आणि रात्री 10:30 वाजता दिवसभर इतकं बिझी शेड्यूल, इतकी गर्दी, अक्षरशः इथं उभं राहायला जागा नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात जे प्रेम शेतकरी बांधवांचं आपल्या ह्या संस्थेला मिळत आहे. गोडसे साहेब आणि दिवटे साहेब आपण दररोज फील्डवरती असता. मीही जसा वेळ मिळेल हप्त्यातून 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 2-3 तास दररोज फील्ड करतो आणि ही फील्ड करत असताना मागील एक महिन्यापासून जो निसर्गाचा, वातावरणाचा जो लहरीपणा आपणास पाहावयास मिळत आहे त्याचा निश्चित परिणाम जे रांगडे कांदे निघाले किंवा जे रांगडे कांदे आता 2, 2.5, 3 महिन्याचे आहेत त्या पिकावरती मोठ्या प्रमाणात झालेला दिसतच आहे. तसेच ज्या लागवडी पुनर्लागवडी झालेल्या आहे, आता ज्या काही 10 दिवस, 15 दिवस, 20, 25 दिवसाचे ज्या कांद्याच्या लागवडी आहे याच्या वाढीवरती, याच्या रोपणावरती एक अनिष्ट परिणाम या ठिकाणी आपल्याला झालेला दिसत आहे. तर यातील एक दोन महत्त्वाच्या ज्या समस्या आहे, तर ज्यांचं पीळ पडलेलं जे रोप होतं, पीळ पडलेलं रोप किंवा थोडंसं बुरशीजन्य आजाराने ग्रासलेली जी रोपं होती त्या रोपाच्या लागवडी ज्या शेतकरी बांधवांच्या झाल्या ते रोपं अक्षरशः जळून पीळ मारून ते खराब झाले आहेत, तेवढे कांदे त्यांचे पातळ झालेले आहेत, ती एक समस्या. तसेच महत्त्वाची समस्या ती म्हणजे कांदा पिकावर येणारा, ज्याला शेतकरी बांधव आमचे मवा असं म्हणतात, पण ॲक्च्युली त्याचा खरा शब्दप्रयोग मराठी तो म्हणजे फुलकिडे, त्याला इंग्रजी शब्दप्रयोग आहे थ्रिप्स. परंतु ज्यावेळेस आपण शेतकरी बांधवांकडे तुमच्या कांद्यावरती फुलकिडे पडले का असा शब्दप्रयोग ज्यावेळेस करू त्यावेळेस बरेचसे शेतकरी एक प्रश्नांकित चेहऱ्याने आपल्याकडे बघतात का आपण कांद्याचं फुल धरत नाही म्हणून कांद्याला फुलकिडे पडत नाही किंवा कांद्यावर फुलकिडा येत नाही असा बऱ्याच शेतकरी बांधवांचा समज असतो. म्हणून आपण त्यालाही आपल्या ह्या चर्चासत्रामध्ये थ्रिप्स, मावा असा शब्दप्रयोग करून ही चर्चा आपण पुढे घेऊन जाऊया. तर वातावरणाच्या लहरीपणामुळे जसाही नवीन पात, कवळी पात ज्या ठिकाणी कांद्याला फुटताना दिसत आहे या कवळ्या पाथीवरतीच थ्रिप्स म्हणजेच मावा आणि मावा म्हणजेच फुलकिडे या किडीने मोठ्या प्रमाणात ह्या कांद्याला खरडलेलं, चाटलेलं त्या पातीला थ्रिप्सनी आपल्याला दिसत आहे. मग अन्नद्रव्य हरितद्रव्य ह्या किडीने खरडल्यामुळे पाथीचा जो नैसर्गिक हिरवा रंग जो आहे तो त्या किडीने खरडल्यामुळे पात ही खरबुडीत पांढरी आणि भुरकी पडलेली दिसत आहे. आणि बरेचसे शेतकरी मग याला रोग पडला म्हणतात किंवा कांदे माझे भुरके झाले म्हणतात, परंतु ही समस्या जी आहे ही फुलकिड्याने म्हणजे थ्रिप्सनी चाटल्यामुळे झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तर आपल्या सर्वांपुढे हे आव्हान आहे का ह्या फुलकिड्याला थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणचे कांदे सरासरी 11, 12, 13 दिवसात आंबवणीवरती येतात आणि काही ठिकाणचे कांदे 20 ते 25 दिवसानंतर आंबवणीवर येतात. आणि मग ह्या आंबवणीवर कांदे येण्याच्या अगोदर आपण कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करायची का तणनाशकाची फवारणी अगोदर करायची, ह्या दुविधा मनस्थितीमध्ये बरेचसे शेतकरी पण आहे आणि तुमच्या माझ्यासारखे कन्सल्टन्सी करणारे कन्सल्टंट पण त्या समस्येमध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात दिसतात. परंतु आज त्यावरती आपल्याला आपण ह्या चर्चेअंती उत्तर शोधत असताना जर तुमचं रान जाड असेल तर अशा रानांमध्ये सरासरी 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान आंबवणी, त्याला काही ठिकाणी खारवणी हा शब्द प्रयोग आहे, म्हणजे लागवडीनंतर दिलं जाणारं, लागवडीच्या पाण्यानंतर जे जे पाणी आहे त्याला आंबवणी पण शब्दप्रयोग आपल्याकडे करतात आणि मराठवाड्यामध्ये खारवणी हा शब्दप्रयोग करतात. तर मग लागवड झाल्यानंतर एक 4-5 दिवसात मोठ्या प्रमाणात थ्रिपचा प्रादुर्भाव, 8 दिवसात मोठ्या प्रमाणात थ्रिपचा प्रादुर्भाव झालेले सुद्धा प्लॉट आपण पाहिलेले आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर आपण एक नियोजन करूया, ज्या शेतकऱ्यांचं आंबवणी, ज्या समजा हलकी जे रान आहे, उदाहरणार्थ हा जो पट्टा आहे आपला, अंदरसूल असेल, उंदीरवाडे असेल, कासली असेल, पडेगावचा काही भाग असेल, तिळवणी, शिरसगाव, आपेगाव, उक्कडगाव हा भाग, या सारा भागात सरासरी 10व्या 11व्या 12व्या दिवशी आंबवणी भरावं लागतं. आणि मधल्या काळामध्ये थंडी थोडीशी कमी होती, थंडी मागील 3 दिवसात वाढलेली आहे. आणि आता ह्या वाढलेल्या थंडीमुळे आणि कांद्यासाठी थंडी हा अत्यंत महत्त्वाचा वातावरणातील जो बदल आहे, जो घटक आहे तो आहे, जेणेकरून त्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी थंडी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हे थंडीत येणारं पीक आहे. तर मग मागील एक 5-6 दिवसापूर्वी थंडी नसल्यामुळे तण थोडीशी लवकर उतरून पडलेली आहे. तर मग जे हलकी जे रानं आहे का जिथे 10व्या 11व्या दिवशी आपण पाणी भरणार आहोत, अशा शेतकऱ्यांनी पाणी भरण्यापूर्वी आपण तणनाशकाची फवारणी करावी आणि तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर त्या क्षेत्रास पाणी देऊन जसे वापसा कंडिशन होईल, आपल्याला शेतात चालता येईल अशा अवस्थेमध्ये आपण योग्य जरुरीप्रमाणे कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत असेल किंवा संजीवक असेल किंवा पिकाच्या जोमदार वाढीसाठी आपल्याला काय टॉनिक असेल, पोषक असेल, ह्युमिक असेल, याचा एकत्रित स्प्रे आंबवणी झाल्यानंतर घ्यायचा आहे. हे कोणासाठी? ज्या रानांच्या आंबवणी एक सरासरी 10 दिवसाच्या आत बाहेर येतं अशा विभागासाठी. परंतु आमचा हा गोदामाईच्या कुशीतील जो काही भाग आहे किंवा जी जाड रानं आहे अशा क्षेत्रामध्ये 15 ते 22-25 दिवसाच्या दरम्यान आंबवणी भरावं लागतं. मग अशा शेतकऱ्यांनी लागवड झाल्यानंतर सुद्धा, लागवडीचं पाणी भरल्यानंतर सुद्धा साहेब हे रानं 10-10 दिवस ओले असतात, पाणी धरून ठेवणारे रान आहे. आणि मग अशा शेतकऱ्यांनी लागवडीनंतर 8 ते 10 दिवसानंतर सुद्धा कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकाची किंवा विद्राव्य खताची किंवा ह्युमिक सारख्या औषधाची जर फवारणी केली तर निश्चितच त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला पाहावयास मिळू शकतो. मग त्या शेतकऱ्यांनी लागवडीनंतर एक 8 ते 10 दिवसांनी फवारणी घेऊन 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान त्यांचं आंबवणी होणार आहे. आंबवणी पूर्वी तणनाशकाची फवारणी त्यांनी घ्यावी, आंबवणी भरावं आणि आंबवणी भरल्यानंतर पुनश्च एकदा आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक, आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य कीटकनाशक याचा योग्य मेळ घालून योग्य ते कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खताची फवारणी आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे.
45 ते 50 दिवसाचा जो अभिनव उपक्रम आपण मागील 1.5 ते 2 महिन्यापासून घेऊन चाललेलो आहोत, 50 दिवसामध्ये पिकाची पूर्णतः शाखेय वाढ करून घेणे, पातीची संख्या वाढवणे, मान जाड करणे, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये रोगकीड थांबवणे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा विषय येतो. आणि त्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवून कृषी विक्रेते ह्या नात्याने किंवा कृषी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम जर कोणी करीत असेल, कृषी विस्तार कार्यकर्ता म्हणून जर कोणी काम करीत असेल तर हा एक चांगला कृषी विक्रेता. तसेच तुमच्यासारखे जे कृषी पदवीधर आहे, जे वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमध्ये काम करतात, यांची सुद्धा तितकीच महत्त्वाची जबाबदारी या गोष्टीमध्ये आहे. वेळच्या वेळी फील्डवरती जाऊन रोग आणि किडीची ओळख शेतकऱ्यांना करून देणं, तसेच आपणही आत्मसात करून घेणं. बऱ्याच वेळेस आपण फील्डवर जात असताना बरेच आपले प्रतिनिधी असतील, मार्केटिंगचे अधिकारी असतील किंवा कन्सल्टंट असतात का जे म्हणतात का आम्ही आपणास मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत, परंतु तुम्ही आमचे आपले मागचे बरेच व्हिडिओ पाहिले असतील. आपण ज्यावेळेस फील्डवरती जातो त्यावेळेस आपला एक शब्दप्रयोग असतो, आपण यांच्याकडून काही शिकण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि निश्चितच इतकं व्यापक क्षेत्र कृषीचं आहे, आपण ज्या फील्डमध्ये काम करतो इतकं पवित्र आणि हे व्यापक असं हे फील्ड आहे. इथं पावला पावलावर निसर्ग आणि काळी आई आपल्याला पावला पावलावर वेगवेगळ्या गोष्टी शिकवत असते. आता त्यामध्ये आपली शोधक नजर कितपत काम करते हेही ही आपल्यावर अवलंबून आहे सर्वस्वी. ठीक आहे, थोडंसं विषयांतर झालं, परंतु मग आत हे काम करत असताना थ्रिप्ससाठी काम करणारी कुठली कीटकनाशकं आहे याच्यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. आणि मग की त्याबरोबर कुठलं बुरशीनाशक चालू शकतं, कुठलं विद्राव्य खत चालू शकतं, कुठलं संजीवक चालू शकतं, यावरती सुद्धा चर्चा होणं तितकंच गरजेचं आहे. तर आता ह्या गोष्टीमध्ये बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचं एक महत्त्वाचा असा गोष्ट एक चुकते का मी दिवसभर काम करत इथं दुकानमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळेस म्हणतो का आमचे साईनाथ भाऊ एकरी फक्त 6 पंप मारतात, तर आमचे राहुल भाऊ एकरी 10 पंप मारतात, आणि मग राहुल भाऊला फार चांगला रिझल्ट मिळतो आणि साईनाथ भाऊ म्हणतात काय मला तर 8 दिवसात परत कांदे फवारणी करावी लागणार आहे. औषधाचे किंवा तणनाशकाचे चांगले परिणाम मिळण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एकरी 150 ते 200 लिटर पाणी याची फवारणी, 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला जे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि संजीवक घ्यायचं आहे, 150 ते 200 लिटर पाण्याच्या माध्यमातून ते त्या पिकावरती त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. 5-6 पंपात 1 एकर क्षेत्र होतच नाही आणि त्याचे अपेक्षित परिणाम हे मिळतच नाही. ही महत्वाचा एक त्यातला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा तणनाशक फवारताना क्षारयुक्त पाणी, मोहचळ पाणी, गढूळ पाणी याचा वापर व्हायला नको. तसेच बरेचसे शेतकरी शेततळ्याच्या पाण्याचा वापर फवारणीसाठी करतात, परंतु ज्यावेळेस पाणी साचलेलं असतं, पाणी साठलेलं असतं, ज्याला आपण मृत साठा म्हणतो, तर याचा pH, तर ते रिझल्ट अपेक्षित, ते जे औषध, ते जे पाणी आहे, अपेक्षित परिणाम आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. आता हे समोर नगरपालिकेचा टँक इथं समोर पाण्याचा, आता इथूनही दिसतोय का त्यातून ते कारंजे उडताना दिसतंय, बरोबर आहे? तर त्याच्या मागे एक कारण असं का ते पाणी प्रवाहित ठेवण्याचं, हवेतील ऑक्सिजन त्यात मिक्स व्हावं आणि पाण्याचा जिवंतपणा टिकून राहावा, हा त्यामागचा हेतू असतो. म्हणून फवारणीसाठी स्वच्छ विहिरीचं पाणी, प्रवाहित पाणी वापरावं अशी शिफारस केलेली असते. मग हे करत असताना कीटकनाशक कुठलं निवडायचं? कांद्याच्या थ्रिप्ससाठी कीटकनाशकाची निवड करत असताना सर्वांच्या पसंतीचं एक नंबरला जे औषध शेतकरी मागतात ते म्हणजे प्रोपिनोसायपर किंवा प्रोपिनोफॉस. आणि खरोखर कांद्याच्या थ्रिप्ससाठी हे औषध वरदान आहे. परंतु प्रोपिनोफॉस ह्या कीटकनाशकाची फवारणी करताना, वापर करताना, प्रमाण घेताना आपल्याला एक विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. प्रोपिनोफॉस ही थ्रिप्ससाठी तर प्रभावी आहेच, तर प्रोपिनोफॉस हे अंडीनाशक म्हणून तितकंच प्रभावीपणे काम करतं आणि त्याच्या इतकं पाथीमध्ये झिरपणारं, पाजरणारं दुसरं कुठलंही कीटकनाशक नाही. परंतु 1 लिटर पाण्यासाठी 2 मिलीपेक्षा चुकूनही त्याचं प्रमाण आपणास जादा होऊ द्यायचं नाही. ही काळजी आपल्याला सर्वांना घ्यावी लागणार आहे. तसेच बऱ्याच वेळेस 0-52-34 सारखी जी विद्राव्य खतं आहे का ज्यातून नायट्रोजन जात नाही, 0-52-34 असेल, 0-60-20 असेल, ह्या विद्राव्य खताचा वापर आपल्याला त्याबरोबर करायचा नाही. ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी प्रोपिनोफॉस किंवा प्रोपिनोसायपर हे कीटकनाशक वापरताना आपल्याला घ्यावायचं आहे. तसेच एखाद्या फळवर्गीय पिकामध्ये आंतरपीक म्हणून जर कांदा आपण केलेला असेल आणि त्या पिकामध्ये जर थ्रिपसाठी आपल्याला प्रोपिनोफॉस ह्या कीटकनाशकाची जर फवारणी करण्याची वेळ आली तर एक तर आपल्याला ते झाडं सोडून, ते झाडं हुकून त्या ठिकाणी त्या कीटकनाशकाची फवारणी करावी लागणार किंवा ते कीटकनाशक त्या ठिकाणी आपल्याला टाळावं लागणार आहे. 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ml प्रोपिनोसायपर किंवा प्रोपिनोफॉस ह्या कीटकनाशकाची फवारणी आपण कुठल्याही बुरशीनाशकासोबत कॉपर आणि सल्फर सोडून कुठल्याही बुरशीनाशकासोबत जर घेतली आणि जोडीला योग्य विद्राव्य खत किंवा ह्युमिक असेल किंवा धनजाईम असेल, बायोझाईम असेल, बायोव्हिटा असेल, सिरीच असेल, याच्याबरोबर त्याचा वापर जर आपण केला तर निश्चित चांगले परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. उदाहरणार्थ एक जोड मी आपणास सांगतो. 200 लिटर पाण्यासाठी प्रोपेनोसायपर असेल तर ते 300 ते 400 ml आपणास घ्यावायचं आहे. त्याच्या जोडीला आपण मिराडोर घेऊ शकता, 200 लिटर पाण्यासाठी 200 ml. तसेच 98% ह्युमिक हे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम चांगल्या कंपनीचं आपण जर घेतलं. आणि महत्त्वाचा विषय येतो, रोल जो येतो कांद्यामध्ये सिलिकॉन बेस्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिव्हेटर याचा जर आपण आवर्जून वापर जर केला तर फवारणीनंतर रानात जर ओल असताना आपण जर फवारणी घेतली तर पुढील 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट पाहावयास मिळालेले असतात. जसं प्रोपिनोसायपर वापर करताना आपण काय काळजी घ्यायची याबद्दल चर्चा केली, तशीच चर्चा आपण करत आहोत 98% ह्युमिक वापरताना घ्यावायची काळजी. बऱ्याचशा कंपन्यांचं जे ह्युमिक आहे याचा वापर ते फक्त ड्रीपद्वारे अथवा खतामध्ये एकत्र करून 2 किलो, 1 किलो, 3 किलो काय जे असेल ते त्यासाठी ते करतात. आणि बरेच आता बघा आपण आता रूट मॅक्स असेल किंवा ड्रिपर के असेल, त्याच्यानंतर 98% ह्युमिक आपल्याकडे अजून 1-2 कंपन्यांचं आहे, ते यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे का याचा वापर आपण फक्त ड्रीपद्वारे करू शकतो किंवा खताला सोडून आपण याच्याद्वारे करू शकतो. परंतु आमचे 99% शेतकरी 98% ह्युमिकचा वापर स्प्रेमधून करतात. परंतु ह्या आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आपण मागील 15-20 वर्षापासून सूचना देतो की ह्युमिकची फवारणी करताना जर ते व्यवस्थित विरघळल्या जर गेलं नाही तर थोड्या प्रमाणात जर स्कॉर्चिंग आली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही आपली राहील. मग यासाठी करायचं काय, जर ह्युमिक तुम्हाला उद्या वापरायचं असेल तर ते आजच संध्याकाळी आपण 10 लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो हे जर भिजत घातलं आणि सकाळी दोनदा वस्त्रगाळ करून जर वापरलं, शक्यतो त्यात काही शिल्लक राहत ते 100% विरघळतच. पण एक शंका म्हणून जर आपण ही गोष्ट केली, अजून तर कुठं कोणाला काही प्रॉब्लेम आलेले नाही, परंतु आपल्याला ही काळजी ह्युमिकच्या बाबतीत, मग जो तो जास्त त्याच्या पद्धतीने शक्कल लढवतो, कोण अल्कोहोलमध्ये विरघळतो, कोण कोमट पाण्यात विरघळून घेतो, कोण रात्री भिजत ठेवतो आणि निश्चितच त्याचे परिणाम चांगले मिळतात. आत्ता आपण जो स्प्रेवर चर्चा, फवारणीवरती चर्चा केली, या फवारणीचा सुद्धा कांदा पिकाला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळाले आले आहे, मिळतात आणि अनेक शेतकरी ते वापरतात. तसेच अजून एक महत्त्वाचा आणि शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा जो घटक आहे कीटकनाशकामध्ये तो क्लोरोसायपर, क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमिथ्रिन एकत्र येणारी जी कीटकनाशकं असतात त्याचाही फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापर होताना आपल्याला दिसतो. मग यामध्ये हमला असेल, लारा असेल, कॅनॉन असेल, त्याच्यानंतर बिल्बो असेल, असे बरेचसे सुपरडी असेल, न्यूरॉल्डी असेल, हे सगळे क्लोरोसायपरयुक्त कीटकनाशक आहे. याचा सुद्धा वापर शेतकरी या ठिकाणी करताना दिसतात. क्लोरोसायपरचा सुद्धा वापर करत असताना कडक उन्हामध्ये शक्यतो क्लोरोसायपर असेल किंवा प्रोपिनोसायपर असेल या कीटकनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करू नये. 1 लिटर पाण्यासाठी 2 ml म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 400 ml जर आपण क्लोरोसायपर घेतलं आणि त्याच्या जोडीला थ्रिप्सच्या प्रभावी नियंत्रणासाठी आपण चांगल्या कंपनीचं 10,000 ppmचं नीम ऑइल जर आपण घेतलं तर थ्रिप्सला आणि जोडीला स्टिकर घेतलं, स्टिकर म्हणजे सिलिकॉन बेस्ड स्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिव्हेटर याचा वापर जर आपण केला तर निश्चितच थ्रिप्सला अत्यंत चांगले रिझल्ट मिळालेले आपण बघितलेले आहे. मग आता याच्याही जोडीला आपण बुरशीनाशक निवडत असताना कुठलं घ्यायचं तर बरेचसे शेतकरी आता <clears throat> आपण एक मिराडोर प्रोपिनोफॉसचा एक स्प्रे बघितला, तसंच एक दुसरा स्प्रे आपण या ठिकाणी बघत आहोत. हमला किंवा कॅनॉन 200 लिटर पाण्यासाठी 400 तर 500 ml आपण घ्यावं. 200 लिटर पाण्यासाठी साप आपण अर्धा लिटर घ्यावं आणि त्याच्या जोडीला कुठलंही असं सीवीड की जेणेकरून त्या पिकाचा जारवाही चालेल, मानही जाड होईल आणि पातीची संख्याही वाढेल. यामध्ये आपण बायोविटा घेऊ शकतो, धनजाईम घेऊ शकतो, मॅसिजाईम घेऊ शकतो, त्याच्यानंतर सीवीडयुक्त जे बाजारात असतील तर असं कुठलंही सीवीड जर आपण घेतलं तर त्याचे चांगले परिणाम आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि अतिशय स्वस्तात हा स्प्रे जातो. 1100-1200 रुपयाच्या साहेब दरम्यान हा स्प्रे जातो. कॅनॉन किंवा हमला, साप, सीवीड आणि स्टिकर याचे सुद्धा चांगले परिणाम आपणास पाहावयास मिळालेले आहे. आता याच्या पुढे जात असताना थ्रिप्सचा हे दोन पर्याय आम्ही आपणास सांगितले. आता तिसरा जो पर्याय आहे, प्रचंड थ्रिप्स आहे बऱ्याच ठिकाणी, तर यासाठी घरडा केमिकलचं पोलीस किंवा बायरचं लेसेंटा हे 200 लिटर पाण्यासाठी जर आपण 75 ते 80 ग्रॅम जर घेतलं आणि त्याच्या जोडीला अँट्राकॉल 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम आणि ट्रायसायक्लोझोन म्हणजे सिविक 200 लिटर पाण्यासाठी 120 ग्रॅम जर आपण घेतलं आणि पुन्हा जोडीला तुम्हाला आता काहींना सीविड वापरायचं असतं, काहींना अमिनो ॲसिड वापरायचं असतं, काहींना ह्युमिक वापरायचं असतं, परंतु पिकाच्या शाकीय वाढीचा विचार करून तिथं जे गरज पडेल मग त्यामध्ये या बाबतीमध्ये आपल्या जवळचा जो कृषी विक्रेता असेल तो किंवा कृषी अधिकारी असतील ते किंवा तुमचा जो कन्सल्टंट असेल ते, त्यांच्याशी आपल्याला ह्या बाबतीत सल्ला मसलत करून या ठिकाणी साहेब आपल्याला तो मार्ग काढायचा आहे. तसेच आपण पिकाच्या ह्या प्रायमरी स्टेजला, प्राथमिक अवस्थेमध्ये सिलिकॉनचा सुद्धा वापर प्रति लिटर पाण्यासाठी 2.5 ते 5 ग्रॅम. आता 2.5 ते 5 ग्रॅम हा उल्लेख आपण यासाठी करतोय का बऱ्याच कंपन्यांचं जे प्रमाण आहे 200ला 500, पण आता हे वेदांचं ग्रीन सील जर आपण घेतलं तर पुढ्यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो वापरावं. मग सिलिकॉनचा वापर जो आहे, सिलिकॉनच्या वापरामुळे पात रफ होते, पाथीमध्ये हरितद्रव्याची निर्मिती वाढते, तसेच पेशी भिंतिका तयार करण्याचं काम सिलिकॉन करतं आणि मग परिणामी पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पेशी भिंतिका मजबूत झाल्यामुळे जे खराडणारे चाटणारे जे किडे असतात, थ्रिप्स असतात, याचा प्रादुर्भाव काही अंशी कमी होतो. अशा पद्धतीने आपण सिलिकॉनचाही वापर त्या ठिकाणी करू शकतो. तसेच बरेचसे शेतकरी, आता आम्हीच काउंटरला बऱ्याच वेळेस काम करत असताना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिकाच्या विद्राव्य खताचा वापर हा जरूर करतो. मग यामध्ये 1261 ह्या खताचा वापर 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम, 1144 11 ह्या खताचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम, तसेच 1448 0 या खताचा, तसेच 11 ICLचा 1136 24 ह्या विद्राव्य खताचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम आपण करत असतो. परंतु कुठल्या बुरशीनाशकाबरोबर, कुठल्या कीटकनाशकाबरोबर सिलिकॉन वापरावं, वापरू नये, कुठल्या बुरशीनाशक कीटकनाशकासोबत विद्राव्य खते वापरावी, खते वापरू नये, काही असे बुरशीनाशक आहे का जे स्टिकरबरोबर सुद्धा मॅच होत नाही, या सगळ्या चर्चा आपल्याला आपल्या जवळच्या कृषी विक्रेत्याशी चर्चा करून यातून आपल्याला मार्ग काढावे लागेल. आता बऱ्याच वेळेस बरेचसे शेतकरी कृषी विक्रेत्यांशी चर्चा करताना संकुचितपणा बाळगतात, बुवा आम्ही कशी चर्चा करू, यातून आमचा काही कमीपणा दिसून येईल का. बरेचसे कृषी विक्रेते सुद्धा शेतकऱ्यांशी चर्चा करताना संकुचितपणा दाखवतात का त्यांना असं वाटतं का आपलं अज्ञान यातून बाहेर पडेल का किंवा काय समोरच्याला वाटतं. परंतु मित्रांनो, हे आपण आपण एकमेकाशी हितगुज नाही करायचे तर मग कोण करेल? कारण तुम्ही आमच्यावर आणि आम्ही तुमच्यावर सर्वस्वी अवलंबून आहोत. तर तुमच्या ज्या समस्या आहे त्या समस्येतून निवारण कसं करता येईल ही आमची प्राथमिकता आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला एकमेकांना सांभाळून, एकमेकांच्या हातात हात घालून निश्चित यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे. आणि हे सगळं करत असताना आता 2001 पासून आपण ह्या क्षेत्रात काम करत आहे.
कोणताही कृषी विक्रेता असो साहेब, त्याला आपला धंदा टिकवायचा असतो, त्याला आपला व्यवसाय टिकवायचा असतो आणि वाढवायचा सुद्धा असतो. आणि मग ह्या अनुषंगाने आपल्या ग्राहकास कसे चांगले परिणाम येतील, पिकावर चांगले रिझल्ट कसे मिळतील आणि शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल, ह्या अनुषंगाने तो त्या शेतकऱ्यांशी चर्चा करून, हितगुज करून हा मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. कारण ही माळ आहे, धाग्याने धागा विणला जातो. तुम्हाला चांगले रिझल्ट मिळाले की तुम्ही चार पाहुण्यांना सांगतात, त्या चार पाहुण्यांना चांगले रिझल्ट मिळाले की ते पुढील चार पाहुण्यांना सांगतात. आणि हेच Maungiri Krushi deepakच्या यशाचं गणित आहे. अक्षरशः दिवसभर इथं सकाळी 10 नंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत अक्षरशः पाय ठेवायला जागा राहत नाही. म्हणजे एक फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची रीग इथं लागलेली आहे. 100-100 किलोमीटरवरून शेतकरी इथं औषधाची, बियाण्याची आणि खताची खरेदी करण्यासाठी येतात. म्हणजे आम्हाला सुद्धा कधी कधी प्रश्न असा पडतो की हीच कीटकनाशकं, बुरशीनाशकं सर्व दुकानांमध्ये आहे, परंतु लोक, शेतकरी Maungiri Krushi deepak या संस्थेलाच प्रथम प्राधान्य देतात. तर त्याच्या ह्या ऋणातून मुक्त होण्यासाठी साहेब आपल्याला सगळ्यांना अतिशय प्रामाणिकपणे आपण जो वसा घेतलेला आहे तो पुढं घेऊन पुढं पुढं जात राहायचं आहे. एकमेकाच्या आपल्याकडे येणाऱ्या शेतकऱ्याच्या उद्धारातच आपला परमार्थ त्याच्या परमेश्वर त्याच्या अंतःकरणात लपलेला आहे, ही भावना ठेवूनच आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून बघितला आणि निश्चितच आपल्या मनात काही जर शंका असतील आपण कॉमेंट बॉक्समध्ये टाईप कराव्या किंवा सकाळी 9च्या आत किंवा संध्याकाळी 8 नंतर आपण मेसेज जर आम्हाला टाकला, शक्य होईल तेवढ्या मेसेजचे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.